बारामतीच्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टद्वारे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जातात. यावर्षी देखील चौथं अक्षर संमेलन बारामतीच्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टमध्ये आयोजित करण्यात आलं. ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि माझी शाळा माझी सम माझा समूह या उपक्रमाअंतर्गत ट्रस्टचे विश्वस्त सुनंदा पवार यांच्या माध्यमातून सुलेखन आणि अक्षर संमेलन यावेळी आयोजित करण्यात आलं आहे. तीन दिवसाच्या या अक्षर संमेलनामध्ये महाराष्ट्रातून जवळपास चारशे सुलेखनकार, रांगोळीकार, पोर्ट्रेटकार, हस्तकलाकार या संमेलनामध्ये सहभागी झाले आहेत. यामध्ये अगदी पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले आंतरराष्ट्रीय दर्जाचे सुलेखनकार अच्युत पालव यांच्यासह वेगवेगळे कलाकार यामध्ये सहभागी आहेत. याचं वैशिष्ट्य असं की वेगवेगळ्या प्रकारची कला या ठिकाणी दाखवली जात आहे. रविवारपर्यंत हे अन संमेलन सुरू राहणार आहे. यामध्ये अगदी पहिल्याच दिवशी मिताली सुर्वे यांनी रेखाटलेले शरद पवार, कृषीभूषण आप्पासाहेब पवार यांची रांगोळी असेल किंवा पुणे येथील गणेश माने यांनी साकारलेलं ऑपरेशन सिंदूर या स्वागताची रांगोळी असेल किंवा फलकलेखन, लाईव्ह स्केच हे अतुल गायकवाड यांनी सादर केलेलं असेल किंवा अतुल गायकवाड यांनी स्केचमधून सा सादर केलेल्या सुप्रिया सुळे, सुनंदा पवार, अच्युत पालव, छत्रपती शिवाजी महाराज, ऑपरेशन सिंदूर, वृद्ध व्यक्तींचं चित्र असेल, रणरागिणी सोफिया कुरेशी यांचं चित्र असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची कलाकृती या ठिकाणी मांडली गेली होती. याच संमेलनामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे व्यक्तिचित्रकार महादेव गोपाळे, कल्याणी बागुल, मिताली सुर्वे, शारदा अवसरी, समीर चांदरकर, सोमनाथ भोंगळे या कलाकारांनी पोर्ट्रेट रांगोळी सादर केली. माझी कला आणि मी या वैयक्तिक कलेच्या सादरीकरणात श्रीकांत गावंडे यांनी पेपर कॅलिग्राफी सादर केली. सचिन सावंत, हेमंत गरद, सूर्यकांत वाघमारे, प्राणजीत बोरसे या कलाकारांनी ही पेपर कॅलिग्राफी सादर केली. त्याचबरोबर मातीकामात पूर्वा बगळे, शैलेश कडकुंटे, विनायक घाडगे यांनी मातीकाम उत्कृष्टरित्या सादर केलं. तर पिंपळ पानाचं व्यक्तिचित्र सोलापूरच्या महेश मस्के यांनी सादर केलं आहे. मराठीमध्ये आपली सही कशी असावी, स्वाक्षरी कशी असावी याविषयी बुलढाण्याचे गोपाळ वाकोडे यांनी प्रात्यक्षिक सादर केलं. तर स्प्रेगन पेंटिंगमध्ये बारामतीचे भारत काळे, दोन्ही हातांनी सुलेखन कसं करावं हे रायगडच्या भावेश तोडणकर यांनी दाखवून दिलं. सुंदर हस्ताक्षराविषयी विराज वाळके, सरल लहू बोराटे, महेंद्र दीक्षित, रमेश मल्लाव, मुरलीधर कुंभार, ऋषिकेश उपळावीकर यांनी वेगवेगळ्या प्रकारचं सादरीकरण केलं. फेस पेंटिंग, निसर्गचित्र, सुंदर हस्ताक्षर, कॅरिकेचर अशा वेगवेगळ्या माध्यमातून ही अक्षर संमेलनाची सगळी मांदियाळी बारामतीमध्ये सादर झाली आहे. रविवारी पंचवीस मेपर्यंत हे संमेलन सुरू राहणार आहे. या संमेलनाला बारामतीकरांनी गर्दी केली होती.